आई गेल्यापासून ही मुलगी कोणाशीही बोलत नव्हती. अखेर या 15 वर्षीय मुलीनं केली अशी चक्रावणारी कृती, ती पाहिल्यानंतर मात्र खरोखरच मन हेलावून जातं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आईचं 2 वर्षापूर्वी निधन झालं होतं, त्यामुळे वडिलांनी दुसरं लग्न केलं. सावत्र आई आणि घरच्या कोणाशीही बोलावेसे वाटत नव्हतं, म्हणून 15 वर्षीय मुलीनं घरातून काढता पाय घेतला. पोलिसांनी तिचा शोध सगळीकडे घेतला. अखेर ती सापडल्यानंतर तिची समजूत काढली. सोनेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत ही धक्कादायक घटना घडलेली आहे. 25 ऑगस्टला सकाळी 11 वाजता मुलीने टोकाचे पाऊल उचललं. ती कुठेही सापडत नसल्याचे पाहून आजोबांनी सोनेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. पोलिसांनी नोंद घेत तपास सुरू केला. समांतर गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाला ती सोनेगाव हद्दीत सापडली. त्या मुलीची विचारपूस केली तेव्हा तिनं पोलिसांसमोर आपलं मन मोकळं केलं. तिनं पोलिसांना सांगताना म्हटलं, तिला सावत्र आई आहे. तिच्या सख्या आईचं 2 वर्षापूर्वी निधन झालं आहे. तेव्हापासून तिचे मन कुठेच रमत नव्हते. घरी सर्वजण आहेत, परंतु त्यांच्याशी बोलावंसं वाटत नव्हतं, म्हणून तिने घरातून निघून जाण्याचा निर्णय घेतला. मुलीच्या मनाची व्यथा ऐकून पोलीस देखील गंभीर झाले. त्यांनी आपुलकीने तिची समजूत काढली आणि पुढे समुपदेशन करून तिला सोनेगाव पोलिसांच्या सुपूर्द केले. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या SS sports मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच ह्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.